Sarika Paripurn Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जसे मी तुम्हाला सांगितले की मकर संक्रांती स्पेशल आपण विविध चिक्कीचे जे प्रकार आहेत ते सारिका परिपूर्ण किचनवरती दाखवणार आहोत. सुरुवातीला आपण दाखवलेली आहे शेंगदाण्याची चिक्की, तर आज आपण बघणार आहोत फुटाणा डाळीची चिक्की. तर या इथे आपण एक वाटी एवढ्या प्रमाणात फुटाणा डाळ घेतलेली आहे. हिला तुम्ही चिवड्याची डाळही म्हणू शकता. 3/4 कप आपण या इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. शक्यतो मैत्रिणींनो चिक्कीचाच गूळ वापरा चिक्की बनवण्यासाठी. जो आपण पुरणपोळीसाठी वगैरे वापरतो तो गूळ जर तुम्ही वापरला तर तेवढा चांगला रिझल्ट येणार नाही, म्हणजे चांगली तुमची चिक्की बनणार नाही. या इथे आपण टाकलेलं आहे 2 चमचे साधारणतः पाणी. फार जास्त नाही पाणी टाकणार, फक्त 2 चमचे, 1.5 ते 2 चमचे पाणी टाकल्यानंतर गूळ जो आहे तो छान व्यवस्थित असा मेल्ट होण्यास सुरुवात होते. तर या इथे आपला गूळ जो आहे तो पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता आपण एकदा चेक करूयात. तर इथे पाण्यामध्ये मी थोडेसे पाकाचे 2-3 ड्रॉप्स टाकले, तर अजूनही आपला पाक जो आहे तो तयार नाही झालेला जसा आपल्याला हवा आहे तसा चिक्कीसाठी. पुन्हा 5 ते 6 मिनिटे मी ठेवलं होतं. आता आपण पाण्यामध्ये पुन्हा पाकाचे 2-3 ड्रॉप्स टाकले. जेव्हा हा जो पाक आहे पाण्यामध्ये टाकल्यानंतर याचा परफेक्ट असा गोळा बनतो आणि गोळा बनल्यानंतर तुम्ही जो तोडून बघता तो कडक छान असा झालेला असतो, तेव्हा समजायचा आपला पाक जो आहे तो छान व्यवस्थित तयार झालेला आहे. तर या इथे आपण पाकामध्ये ही जी डाळ आहे ही डाळ पूर्णपणे मिक्स केलेली आहे. डाळ टाकल्यानंतर पुन्हा 5 ते 6 मिनिटे आपण पुन्हा पाकामध्ये तिला छान व्यवस्थित असं फ्राय करून घेतलेलं आहे. यात तुम्ही बघू शकता आपला पाक जो आहे त्याचा कलरही चेंज झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. कढई आपण बाजूला काढून ठेवूयात. हलकंसं गरम आहे हे मिश्रण तेव्हाच आपण टाकणार आहोत बॅटर, फार थंड नाही होऊ द्यायचं. तर इथे केक टीन घेतलेला आहे मी. त्या केक टीनला मी ऑलरेडी बटर पेपरने कव्हर केलं आहे आणि बटर पेपरला आपण तेल लावलेलं आहे. मिश्रण गरम असल्याने येथे ग्लासाने मी त्याला सर्वत्र स्प्रेड करत आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्णपणे हे मिश्रण टाकलेलं आहे. 10 ते 15 मिनटं आपण हे थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं, ते लगेचच थंड होतं. तुम्ही बघू शकता की चिक्की किती मस्त आपली क्रंची अशी दिसत आहे आणि हा बटर पेपरही लगेच निघतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला तोडून दाखवते ही जी चिक्की आहे मस्त अशी क्रंची झालेली आहे. तर याथे तुम्ही बघू शकता आपली डाळीची चिक्की जी आहे ती तयार झालेली आहे. मैत्रिणी, अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. फक्त आपण डाळ आणि गूळ दोनच वस्तू वापरून ही चिक्की बनवलेली आहे. यामध्ये आपण तूप वगैरे काही वापरलेलं नाही. तर तुम्हाला ही चिक्कीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सारिका परिपूर्ण किचनला जर अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करायला विसरू नका.